संत महात्मे म्हणतात, ज्याप्रमाणे पाण्यातला मासा कधी झोपतो कधी जागतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर माशाच्या कुडात जावं लागेल. तसं हे का झालं, कसं झालं हे जर जाणायचं असेल तर संतांच्या कुडात जावं लागेल. कोणाच्या कुडात? हा, आम्ही कोणी बोरशे कुडमा येलेत, कोणी सोनवणे कुडमा, कोणी ठाकरे कुडमा, नाही का? कोणी कोणत्या कुडात आलं, कोणी कोणत्या कुडात आलं. पण अशी स्थिती पाहायची असेल तर संत कुडात जावं लागेल. आणि संत कुडात जर का तुम्ही एकदा मनाला टाकलं तर परिणाम होतो, परिणाम. मनाचे उठणाऱ्या ज्या लहरी आहेत त्या मात्र आडू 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 शांत व्हायला लागतात. संत महात्मे म्हणतात, मन की तरंग मारलो बस हो गया भजन, आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. एकदा मात्र आपली जी वाईट आदत आहे, जी मी आणि म्हणण्या माझं म्हणण्याची जी वाईट आदत आहे तिला बाद करावं लागेल. कितीदा मी मी म्हणतो आपण दिवसभरात असं म्हणतो का आम्ही देवाने आज भज्या खायला पचाडी टाक्यात म्हणत, भज्या खाद्यात ऍसिडिटी होईल, खाद्यात कोणी रे भाऊ? हा, पण असं आम्ही म्हटलं नाही, मी म्हणून खाल्लं तर ऍसिडिटी झाल्या वाचून राहणार नाही, पण देवाने खाऊ घातला असं म्हटल्यावर ऍसिडिटी होणार नाही. सोपी गोष्ट आहे. आम्ही रोज म्हणतो अन्नम ब्रह्मा
अन्नं ब्रह्मा
रसम विष्णू
रसं विष्णु
भोक्तार एवं जनार्दनम
भोक्तारेवं जनार्दनम
एवं ध्यात्वा तथा ज्ञात्वा अन्नात् दोषो न लिंपती.
एवं ध्यात्वा तथा ज्ञात्वा अन्नादोषो न लिंपती.
हा बसा. संत महात्मे म्हणतात अन्न रस आहे आणि रस माझा परमात्मा आहे.
ब्रह्म अन्न पूर्ण ब्रह्म.
अन्न पूर्ण ब्रह्म आहे आणि पूर्ण ब्रह्माचं सेवन केल्यानंतर अन्न अपायकारक ठरत नाही. आणि ज्या ज्या जीवाने मात्र देवाशी संगत मात्र साधूंकडून घालून घेतली त्या त्या जीवाला दुःख राहत नाही. काही जण म्हणतील मग आमनाकडे ते रविवार नाही येस ते बी म्हणसूत ते चाली का? ते म्हणाल चालव, ते म्हणाले चालव नाही. संत महात्मे म्हणतात की बाबा तुमच्या मनाला जर चांगली सवय लावली, चांगली सवय म्हणजे काय म्हणाल तुम्ही? चांगली सवय म्हणजे येणारले पाणी पाजा, चहा पाजा, टाईम होईनात जेवण खावाडा, हे सगळे सत्कर्म आहेत. पण चांगली सवय म्हणजे
सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करो हरे गाथा सदा नाम घोष नाम घोष सदा नाम घोष करो हरी कथा.
सदा नाम सदा नाम करो हरि कथा. सदा नाम सदा नाम करो हरि कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. आणि त्याच्याने काय होईल? सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सू. मग मात्र आनंद कमी होणार नाही. आनंद कमी होऊ नये म्हणून मात्र सगळ्यांना एकच विनंती आहे, ती म्हणजे साधूकडे जा, संताकडे जा, त्यांना विचारा, माझं भलाईचं काम मला शिकवा, माझा उद्धार कशाने होईल ते मला कळवा. त्यांच्याकडून मात्र अशी जी महान वस्तू आहे ज्याला नाम म्हणतात त्या नामाचा आदर्श घ्या, सदा नामघोष करण्याची रीत शिका आणि त्या सदा नामघोषाने तुम्हा आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा होणार नाही. कारण नाम इतकी महान वस्तू आहे, इतकी महान वस्तू आहे. नाम पावन पावन त्याहुनी पवित्र आहे कोण? शिव हला हले तापला तोही नामे शीतल झाला. शिवाशी नामाचा आधार केला कडिकाळ किंकर. कडिकाळाला सुद्धा किंकर करण्याची किंवा कडिकाळावर मात करण्याची जर का वस्तू असेल तर ती म्हणजे माझ्या साधूंकडचं नाम आहे. आणि म्हणून संत महात्मे म्हणतात की बाबा तुमच्या मनाला चाळा लावा. मनाला जर योग्य चाळा लागला, योग्य वेळेला लागला, योग्य काळाने ते नामघोष झाला तर निश्चित स्वरूपाने तुमचं आपलं मन प्रसन्न होईल. आणि मनाची प्रसन्नता जर म्हटली तर तुकोबाराय म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. सगळ्या सिद्धी तुमच्या दारी आल्या वाचून राहणार नाहीत. रिद्धी सिद्धी सुद्धा तुमच्या घरी, आपण म्हणतो ना बिना बिना पायतनाने पाणी भरते. कशाने? बिना पायतनाने. आपण म्हणतो ना काय नागे पाय सेवा कराय ना भाऊ, म्हणजे तुमच्या आपल्या दारी रिद्धी सिद्धींना सुद्धा दासींप्रमाणे वागावं लागेल. पण केव्हा? तर ज्या वेळेला मन प्रसन्न कराल, मन प्रसन्नतेचं साधन घ्याल, संतांकडे जाल, त्यांच्याकडून ती रीत शिकाल आणि त्या रीतीत बसाल, त्या वेळेला तो परिणाम होईल. कारण संत महात्मे म्हणतात, नाम लिओ जिन सब लिओ, सब शास्त्रन का भेद बिना नाम नरके गयो. कुठे जाणार? बिना नामाने कुठं जावं लागेल? हा, नरकात जावं लागेल. जर तुम्ही म्हणाल महाराज आमनं बट पाठशे, आमले आई आरती बी येस, ती आरती बी येस, काकड आरती बी येस, झोडाने आरती बी येस, तरफडाने आरती बी येस, त्या आरत्या काम होत नाही. बिना नाम नरके गयो पडपड चारो वेद. चारी वेद जरी मुखदगत असतील तरी ते कामी लागणार नाहीत. कारण तुका म्हणे एका नामावीन नाही सखा किंवा देवावीन नाही सखा. देव जर आपलासा करायचा असेल तर मनाकडे धाव घ्यावी लागेल, मनाची धाव देवाकडे करावी लागेल. आणि त्या वेळेला तुमच्या आपल्यावर येणारा जो घापा आहे तो मात्र तुम्हा आपल्याला लागणार नाही. कारण सोपी गोष्ट सांगतो, तुम्ही आता इथपर्यंत आला, तुमनं मन आटलोंग लयन का नाही? तुमले कोण लयन? हा नाही माय जाणच पडी, नाही ते नाराज होई जाते. आपण तेच ना गरजा सुटती ते आपला घर. कोणी सांग? शेजारीने सांग का मननी? मननी सांग. आज त्यास ना घरशे काल दिन आपला घर बी व्हावाशिवाय राहावं नाही. आई कोणी सांग? मननी. आता कीर्तन आटोपणं की उठी जावानं कोण सांगी? मनच सांगे. आता त्यावरही मर जायचो ना, नाही का? कोण सांगी? मन सांगी. मग ते देवदेव करा ना कोण सांगी? शेजारी सांगी? मनच सांगी. हा, मनाला सांगावं लागेल. आणि मन जोपर्यंत आतून तुम्हाला सांगणार नाही तोपर्यंत तुम्ही देवदेव करावं. त्या आजीबाई त्या तर त्या आजीबाई बोर होई राहील, मर जायचं ना, कीर्तन काही बरोबर नाही, काही बरोबर जामाई उनी की समजी लेवा ना तमाशा काही बरोबर, जामाई उनी की तमाशा काही बरोबर. हा, पण असं मस्त टकमक टकमक देखत राही ना, समजी लेवा तमाशा चांगला आहे. हा, सोपी गोष्ट आहे. संत सांगतात की बाबा तुम्हा आपल्याला आपल्या जीवनात कुठेतरी मात्र नाक रगडावं लागेल, विचारावं लागेल, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. चित्ताचे समाधानाची मात्र रीत तयार झाली की मन ऑटोमॅटिक चांगल्या वस्तूकडे लागतं. अजून सोपं सांगतो, तुमच्याकडे माख्या व्हायला का? माख्या माख्या आता आंबाना सोलटा फेकात की त्या कोट जातीस, सोलटाना रंग कसा रास, पिवळ्या लाल नाही का? आणि त्याच आंबाना सोलटान बाजू आगारी तगारी रास, त्या तगारी मासला इस्तोना रंग कसा रास, लाल बी रास पिवळ्या बी रास. माख्या कुठे भेटतेस? कसावर? आंबावर का त्या जगरावर? जगरावर बघतीत नाहीत ना. मग तसं मान ग्रासावया. काळ तुम्ही म्हणाल किती लांब किती लांब आहे, अजून आम्ही तीस वर्षाचे झालो, अजून लय लांब आहे काळ. काळाकडे कधीही कोणत्याही प्रकारची वयाची मोजदाद नसते. भीष्म पितामह होते चौथ्या पिढीचे मालक आणि अभिमन्यू होता येणाऱ्या चौथ्या पिढीचा मालक. तरी अभिमन्यू अगोदर गेला का भीष्म पितामह गेले? कोण गे? हा अभिमन्यू गेले. काळाकडे कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही, वय मर्यादा नाही, लहान मोठ्याची मर्यादा नाही. त्याला ज्या टायमाला न्यायचं तो त्या टायमाला या देहाला नेत असतो. आणि म्हणून आपण अजून भारी भरू नका. हा आंबाड्या वही घ्या तो आमन्या आंबाड्या वही घ्या तरी भारी भरायनो, थाई कर ते कर, हा बट डोकावर कर्ज कर, आंबाड्या झाल्यावर कमी कर, असं म्हणत नाही. संत महात्मे म्हणतात की बाबांनो, जर का विचार केला बारकाईने तर तुम्हा आपल्याला आजच जागे व्हावं लागेल. आज जागे होऊन काय करावं लागेल? जा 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 तुम्ही झटकारे,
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 जाऊन गुरुपदी लटकारे,
जाऊन गुरुपाशी लटकारे.
सोहम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकारे.
ओ सोहम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईन सुटकारे.
राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा तरच होईल सुटकारे.
राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईन सुटकारे.
जा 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 तुम्ही झटकारे,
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 जाऊन गुरुपदी लटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे.
जाऊन गुरुपदी लटकारे.
बारकाईने जर विचार केला तर संतांनी आवर्जून सांगितलं की बाबांनो इकडे तिकडे जाऊ नका, संतांकडे जा, रामनामाचा विचार करून घ्या, त्या मनाला रामनामाचा चाळा लावा. तुम्ही आपण भरोसा ठेवतोस, भरोसा, हा भरोसा. मग माम सासरा इतला पैसावाला इतला पैसावाला एकच मिनिटामा कर्ज फेडली. अहो मोठा आहे की माझा मामा कर्ज वही घेऊ, मी थोडी सांगवतो तुमले कर्ज करा का रे कथा घेत रे पैसावाला मामा काम मा येवो नाही. मन बापने गण कमाई ठेवले, पण बहीण बी उभी राही मना बी हिस्सा, भाऊ बी उभा राही गया मना बी हिस्सा, नातू बी उभा राही गया मना बी हिस्सा. कर्ज फिटी कर्ज फिटणार नाही. या जन्माचं कर्ज नाही. आम्ही अनंत जन्मापासून कर्ज घेत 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 इथपर्यंत आलो. कर्मधर्म संयोगाने चांगला देह प्राप्त केला. डोळे चांगले, हात चांगले, कान चांगले, नाक चांगलं, तोंड चांगलं, सगळं चांगलं, बोलता येणं चांगलं, या सगळ्या वस्तू चांगल्या प्राप्त केल्या. देवाची कृपा झाली आणि त्या देवाच्या कृपेने प्राप्त झालेला हा नरदेह भेटला, तो दुसऱ्याच्या भरोश्यावर गमवू नका. हा आपुल्या हिताचे न होती साय.
मनुष्य जन्म अनमोल रे, तू मिट्टी में ना घोल रे. अब जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना घोल रे.
अब जो मिला है फिर ना मिलेगा
कभी नहीं कभी नहीं कभी नहीं
रे. तू बुलबुल है पानी का, मत कर जोर जवानी का. तू बुलबुल है पानी का, मत कर शोर
जवानी का.
संभल संभल के चल रे बंदा, पता नहीं जिंदगानी का. संभल संभल के चल रे बंदे, पता नहीं जिंदगानी का. हिल मिल के तू डोल रे, तू मीठी वाणी बोल रे. अब जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य
जन्म अनमोल रे, इस मिट्टी में ना रोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
हो, इतकं सोपं सांगून ठेवलं. आपल्याकडे म्हण आहे म्हणे माया मावश्या बटाजन जातच ना मायव काही भरोसा नाही, पाणी ना बुडबुडाय हो माय, कवय बी फुटी जास माय. हा इथलं समजस, पण चला माय साधू संतस करतून माड घाली होत माय, आई काही समज.
जीवाचं सोनं काही करता येत. सगळं समजतं, सगळं समजतं, फक्त केव्हा समजतं? ज्या वेळेला आपल्याला त्या ठिकाणावर जाता येतं, त्या ठिकाणावर पोचल्यानंतर त्या वातावरणापुरतं तुम्हा आपल्याला बोलता येतं. पण ते वातावरण सोडलं की आपण लगेच मात्र विसरून जातो. विसरायचा विषय नाही. कारण संत महात्मे म्हणतात, देवाकडे तुम्ही आपण वचन देऊन आलो, दिले गर्भात वचन देवा करीन भजन, हा एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाडे उगवून, आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा देवा मी रात्रंदिवस तुझं भजन करेल, मला या देहात या गर्भातून मुक्त कर. कितला जण रातीन याद करतात. आधी कीर्तन सांगणार करत नाही, तुमनं काय उन, टाळकरी करतात नाही, तुमनं काय उन, असं असं वाजणार करतात नाही, तुमनं काय उन, गयामा विना टांगेल त्या करतात नाही, तुमनं काय उन. अहो भाऊ काय कराय ना, मुर्दुंग मुर्दुंग वाजणार करत नाही, तुमनं काय उन. ज्यांना माहिती आहे ते करत नाही, आणि ज्यांना माहिती नसेल त्यांची काय दशा होईल नाही का? ज्याला सोनारनं दुकानच माहित नाही त्याला सोनार भाव माहित होई का? नाही माहित. तसं साधूंचं जे ब्रीद आहे ते एकदा उरात धारण करा म्हणजे विसर पडत नाही. आणि म्हणून तुम्हा आपल्याला कोणी सहाय्यकारी होणार नाही, कारण देवाचा जो तडाखा आहे तो स्वतःच्या रक्षणासाठी तुम्हा आपल्याला मनाला चाळा लावायचा आहे. जर का मनाला चाळा लावला तर मग मात्र हानी होणार नाही, पण मनाला जर चाळा नाही लावला तर काय होईल? अभंगाचं दुसरं चरण.